नमस्कार, Shreya Cornerमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण झटपट आणि tasty Chinese dish veg chowmein बनवणार आहोत. यामध्ये ताज्या भाज्या, मसाले आणि नूडल्स एकत्र करून स्वादिष्ट अशी ही रेसिपी घरच्या घरी तयार होते. ही तुम्ही घरी एकदम सोप्या पद्धतीने कशी तयार करू शकता हे या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण रेसिपी पहा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण पातेल्यात पाणी गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मीठ घालून हे पाणी चांगले आपण गरम करून घ्यायचे आहे. म्हणजे या ठिकाणी आपले पाणी गरम झालेले आहे. गरम झाल्यानंतरच यामध्ये आपण हक्का नूडल्स घालून घ्यायचे आहे. पाण्यामध्ये नूडल्स घातल्यानंतर आपण गॅसची फ्लेम फुल केलेली आहे. म्हणजे फुल गॅसवर आपण हे दोन तीन उकळ्या काढून शिजवून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मस्त अशा पाण्याला उकळ्या आलेले आहे आणि हे आपले शिजून तयार झालेले आहे. शिजल्यानंतर हे अशा प्रकारे एकदम मोकळे तयार होते. हे आपले शिजले की नाही हे चेक करण्यासाठी आपण हे हातावर घेऊन अशा प्रकारे हे दाबून पाहायचे आहे. हे पटकन तुटले जाते म्हणजे आपले हे शिजून तयार झालेले आहे. हे पहा, या ठिकाणी हे तयार झाल्यानंतर हे आपण एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे. या ठिकाणी चाळणी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये हे नूडल्सचे सर्व पाणी आपण काढून घेतलेले आहे आणि त्यावरती दुसरे थंड पाणी घालून घेऊन यावरती आपण अर्धा चमचा तेल घालून घ्यायचे आहे आणि तेल घातल्यानंतर हे चाळणीमध्ये अशा प्रकारे पसरून ठेवायचे आहे. नूडल्स चिकट न होता एकदम मोकळे होते, त्यामुळे आपण चाळणीमध्ये अशा प्रकारे हे ठेवायचे आहे. त्यानंतर एक आपण पसरट असा पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण एक चमचा तेल घालून घेतलेले आहे. तेल घातल्यानंतर सर्व पॅनला तेल अशा प्रकारे पसरून घ्यायचे आहे. पॅनला तेल पसरवल्यामुळे नूडल्स करताना पॅनला चिकटले जात नाही आणि व्यवस्थित असे तयार होतात. पॅनला सर्व बाजूनी तेल चांगले लागलेले आहे. त्यानंतर हे तेल चांगले गरम होऊ द्यायचे आहे आणि गरम झाल्यानंतर यामध्ये चिरून घेतलेले अद्रक एक चमचा घालून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा आपण चिरून घेतलेला लसूण घालायचा आहे. हिरवी मिरची आपण दोन घेतलेले आहेत आणि या बारीक चिरून त्या देखील याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि हे आपण चांगले परतून घेणार आहोत. मीडियम गॅसवरच हे आपण चांगले परतून घेणार आहोत. म्हणजे लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे चांगले परतून घेत आहोत. या ठिकाणी एखाद मिनिट आपण हे चांगले परतून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा आपण उभा कट केलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. कांदा आपण हलका रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त न परतता आपण एकदम हलका रंग येईपर्यंत अशा प्रकारे कांदा परतून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता कांदा परतून झालेला आहे. त्यानंतर एक मीडियम साईजची ढोबळी मिरची घेतलेली आहे, ती उभी कट केलेली आहे आणि त्याचबरोबर एक गाजर देखील मीडियम साईजमध्ये घेऊन ते देखील उभे कट केलेले आहे, ते देखील घालून घ्यायचे आहे आणि दोन्ही भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत.
एखाद मिनिट चांगले परतून घेतलेले आहे. गॅस आपण मीडियम ठेवलेला आहे. मीडियम गॅसवरच ह्या दोन्ही भाज्या चांगल्या परतून झालेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये एक चमचा सोया सॉस घालायचा आहे आणि एक चमचा टोमॅटो केचप घालायचे आहे. या ठिकाणी टोमॅटो केचप आणि सोया सॉस हे दोन वापरलेले आहे. तुमच्याकडे जर दुसरे सॉसेस अवेलेबल असतील तर ते तुम्ही त्यामध्ये घालू शकता आणि हे चांगले आपण परतून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण दोन सॉसेसमध्ये चाऊमीन तयार करणार आहोत आणि हे चांगले परतून झाल्यानंतर यामध्ये नूडल्सच्या पॅकेटमध्ये जो मसाला मिळतो तो मसाला एक चमचा घालून घ्यायचा आणि हे पुन्हा आपण चांगले परतून घ्यायचे आहे. हे आपले या ठिकाणी चांगले परतून झालेले आहे, म्हणजे भाज्यांना सर्व मसाले लागेपर्यंत आपण हे चांगले परतून घेतलेले आहे. शिजवून घेतलेले नूडल्स यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि हे आपण हलके परतून घ्यायचे आहे. हे परतून झाल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मीठ घालताना तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणेच मीठ घालायचे आहे, म्हणजे सोया सॉसमध्ये मीठ असते त्यासाठी मीठ घालताना हे कमी प्रमाणातच वापरायचे आहे आणि दोन चमचे घेऊन अशा प्रकारे हे आपण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. या ठिकाणी हे चांगले मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा आपण हे चांगले परतून घेणार आहोत. परतून झालेले आहे. त्यानंतर एक प्लेट घेतलेली आहे आणि एका प्लेटमध्ये हे गरमागरम आपण सर्व करून घेणार आहोत. या ठिकाणी आपले हे प्लेटमध्ये घालून झालेले आहे. तुमच्याकडे कांदा पात असेल तर ती तुम्ही बारीक चिरून याच्यावरती घालू शकता आणि हे आपले खाण्यासाठी मस्त असे तयार झालेले आहे. खायलाही एकदम टेस्टी आणि मस्त अशी ही आपली व्हेज चाऊमीन तयार झालेली आहे. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण अगदी आवडीने खातात. तुम्ही देखील ही नक्की ट्राय करा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. एकदम घरच्या घरी आणि घरच्या साहित्यामध्ये झटपट अशी ही आपली चायनीज डिश तयार झालेली आहे. सोप्या पद्धतीने ही कशी करायची ते या रेसिपीमध्ये आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Shreya CORNERला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये.